कर्तव्यच आहे ना, नसेल तर मग मी त्या पदावर काम नाही केलं पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काही असेल, निवडणुकीला अजून वेळ आहे, 1.5 1.75 महिना आहे, पण एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि ही सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित आहे.
बरं, मग तुम्ही आता
तनानी एकत्र आलेत, मनानी आहेत का नक्की?
तन आणि मन काय वेगळं थोडी असतं आमचं. आम्ही दोघं म्हणलो होतो कोणतरी तिसरं उभं राहतो, म्हणलं नाही आमच्या दोघांपैकी द्या, तिसरा नका घोसू द्या, तिसरा नका घोसू द्या,
हे कुठलं गुपित आहे? हे कुठलं गुपित आहे? हे कुठलं हे गुपित कुठलं आहे?
त्यामुळे तर एकत्र आले नाही.
तिसरा नाही घोसू द्यायचं एवढं तर आम्ही एक जण कोणतरी म्हणला होता आमचं, म्हणलं नाही आम्ही दुसरं नाही कोणी.
बरं, तुम्ही पक्षाचा प्रचार करणार की चंद्रकांत खैरेचा करणार?
कारण कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचा पक्ष असतो, हे सुस्पष्टपणे त्यांच्या तोंडावर बोलतो मी, कारण पक्ष टिकला तर आम्ही टिकतो, बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे पक्षाचा जो उमेदवार त्याचा प्रचार करणार, आता खैरे साहेब उमेदवार आहेत, त्यामुळे काय प्रश्न आहे.
पण आता इथून पुढं निवडणूक संपेपर्यंत खैरे साहेब कोणावर?
पुढं नाही, सततच करत आलो आम्ही.
पुढे कायम
तुम्हाला वाटतं तसं आम्ही आमचं काम करत असतो संघटनेत, ते त्यांची जबाबदारी पार पाडतात, मी माझी जबाबदारी पार पाडतो. याला काही जरुरी नाही की रोज गळ्यात गळ्यात घालून फिरणं पाहिजे, असं काही आवश्यक नाही.
पण असं काय घडलं की 5-6 दिवस तुम्ही नाराज होतात, लांब होतात, तिकीट मिळून 5-6 दिवस झाले तरी तुम्ही शुभेच्छा द्यायला आला नव्हतात. ह्या काल दिवसभरात काय घडलं की आज तुम्ही भेटायला आलात?
काही झालं नाही. ज्या दिवशी उमेदवारी हा त्याच दिवशी झालं.
त्यांनी मला पहिल्या दिवशीच फोन करून शुभेच्छा दिल्या. ते मुंबईत होते त्यावेळेस.
तुम्ही सांगत नाही आम्हाला ते.
आणि माझ्याकडे विरोधी पक्ष नेता पण जबाबदारी आहे. साहेबांनी काही मुंबईतही काम सांगितलेलं असतं, महाराष्ट्रात काही काम झालं असतं ते पण पार पाडावं लागतं. संभाजीनगर जिल्हा तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या हिशोबाने छोटा साहेब, फार आम्ही कव्हर करणं एक आठवड्याचं काम आहे आमच्या दृष्टीनं, फार मोठं काम नाही आहे. ठरवलं दोन्ही बाजूनं फिरायचं तर आम्ही एका आठवड्यात संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्ण प्रचार कंप्लीट करू शकतो, एवढी आमच्यात दम आहे, ताकद आहे. त्यामुळे मला असं वाटतं वेळ भरपूर आहे. निश्चित संभाजीनगर जिल्हा गावांगाव, आणि आम्ही काय फक्त निवडणुकीसाठी काम करणारे शिवसैनिक नाही आहे, सातत्यानं काम करणारे शिवसैनिक. त्यामुळे प्रत्येक गावाशी प्रत्येक बूथशी आमचा संपर्क आहे. त्याला फार फॉर्मॅलिटी लगेच फार हे केलं असं काही गरजेचं नाही आमच्या दृष्टीने.
महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाही, इकडे तुमच्या दोघांची दिलजमाई पण होऊन गेली,
दिल त्यामुळे हा तुमचा शब्द आहे, आमचा असं काही नाही. मी सांगितलं, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, ठीक आहे रागवला असं, पण खैरे साहेब आमचे नेते आहेत, तर मी सतत सांगतच असतो ना, त्यांनी असं केलं तसं केलं तरी मी सांगतच असतो ना.
पण हे दानवेंना वारंवार राग का येतो खैरेंचा? गेल्या वेळेस हे आम्ही बघितलंय, नंतर म्हणून गेलं
आता ते सिनियर आहे, ज्येष्ठ आहे, त्यांना कमी येतो, मला जास्त येतो, मी तरुण आहे, यंग आहे म्हणून जास्त येतो, त्याला काय फरक पडतो असा विषय
तर तिसरा कोण होता उमेदवार?
दोघात तिसरा कोण?
कोणीच नाही
कोणी नाही, कोणी
पण तुमच्या विरोधात महायुतीचा उमेदवार अजून ठरत नाही.
हे इकडे.
नाही. बा महायुतीचा उमेदवार ठरणं अवघड सुद्धा आहे. खरं तर दुर्दैव आहे त्यांचं की त्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाही आहे. इकडून तिकडून बाहेरून उमेदवार शोधावा लागतोय. हे दुर्दैव आहे. हे जे लोक सांगतात शिवसेना बोगाची शिवसेना मी केलं, यांना शिवसैनिक उमेदवार सुद्धा भेटत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे विश्वगुरू म्हणते, भारताचं हे म्हणते, 400 पार काय म्हणतं, यांच्याकडे 4 माणसं सुद्धा नाही. हे सुस्पष्टपणे स्थिती आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं आमचे उमेदवार तर आम्ही दोघंही ताकदवान आहे ना, आम्ही तर आधीपासून शिवलं, ठीक आहे, आता त्यांना उमेदवारी मिळाली, आम्ही काम करू, संपलं.
बरं, तुमच्या समोर जे आव्हान आहेत, MIM आहे, वंचित बहुजन आघाडी सुद्धा एखादा उमेदवार देण्याची शक्यता आहे, महायुतीचा उमेदवार असणार आहे, अपक्ष उमेदवार आहेत विनोद पाटील, ही सगळी आव्हान आहे तुमच्या समोरच्या यावेळेला.
हो हो हो. इलेक्शन हे आव्हानच असतं. कोणतं इलेक्शन काय सोपं नसतं. इलेक्शन म्हणजे लढाई असते. आव्हानं येत असतात. अजून तर आणखी कोण कोण उभं राहतं, कोण कोण मागे होतं सांगणार. पण शिवसेनेचं एक कमिटेड वोटरची वोट बँक इथं आहे. या संभाजीनगरात शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानणारी एक वोट बँक आहे. ही वोट बँक उमेदवार कोण असेल, काय असेल, हे लोक जातीपातीचं राजकारण सांगत असतात, तसं शिवसेनेत होत नाही. शिवसेनेचा कमिटेड वोट बँक या जिल्ह्यामध्ये आहे का महाराष्ट्रात आहे. उगाच लोक शिवसेनेत एवढे 40 गद्दारी करून आमच्याकडे काय लोक थांबले, आमची गटप्रमुखाची रचना, शाखाप्रमुखाची रचना जशीच्या तशीच आहे. जे मागच्याच काम करणार तेच 90%, 5-10% इकडे तिकडे झाले असं. परंतु मला असं वाटतं की हे दुर्दैव आहे भारतीय जनता पार्टीचं पण, की त्यांना उमेदवार भेटू शकत नाही आणि आमच्यातून गेलेल्या गद्दारांना तो उमेदवार व्हायचं नाही आहे. कोण आहे इच्छुक? कोणीच नाही आहे.
खैरे साहेब, तुमच्यासाठी प्रश्न आहे, आता इथून पुढं एक दिलाने काम करण्यासाठी काय सूचना आहेत तुमच्या, एकमेकांचं तुमचं कसं बॉन्डिंग असणार आहे या पुढच्या काळात?
नाही, आम्ही नेहमीच एकत्र राहिलो आणि तुम्हाला माहीत असेल की आम्ही दोघांनी मिळून अनेक कार्यक्रम घेतले आणि अनेक इलेक्शन्स लढलो. म्हणजे एक तर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका, आम्ही दोघांनी ते आणि लोकसभा आणि विधानसभा असं आम्ही दोघांनी मिळून खूप चांगली प्लॅनिंग केली आणि तीच प्लॅनिंग आता यावेळेसुद्धा त्या ठिकाणी तशीच होईल.
Okay,
Thank you sir. थोडं थोडं अजून त्रास देतो आम्ही, बोर करतो तुम्हाला आणि मग जाऊ.
हे सर.
हो, आमचं पोट भरत नाही ना तुम्ही, पोट भरत नाही ना.
होगा ना, होगा ना, बंद करना.
हे चल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.